या व्हिडिओत दिसणाऱ्या मुलीचं सध्या लोक चांगलंच कौतुक करत आहेत. या व्हिडिओला लाखो लोकांनी पाहिलं तर हजारो लोकांनी पसंत केलं आहे. पुढे काय झालं हे नक्की पहा, मात्र त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पूर्वीप्रमाणे आता कोणतेच खेळ राहिलेले नाहीत. हळूहळू ते खेळ लोप पावत चाललेले आहेत. सोबतच मुलांचे शरीर देखील अशक्त होत चाललेले आहे. हा व्हिडिओ सध्या जोरदार प्रमाणात व्हायरल होत असून हा खेळ पाहिल्यानंतर तुम्ही देखील मुलीचं कौतुक कराल. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एका शाळेमध्ये मुलगा आणि मुलीमध्ये खेळ सुरू आहे. मुलीच्या कमरेला बांधलेला दोरखंड मुलाच्याही कमरेला बांधलेला आहे. खेळामध्ये दोघांच्याही पुढे एक स्ट्रे ठेवलेला आहे आणि त्याच्या बाजूला काही वस्तू ठेवलेल्या आहेत. दोन्ही स्ट्रे विरुद्ध बाजूला आहेत आणि एकमेकाच्या विरुद्ध बाजूमध्ये त्या दोघांनाही ताकद लावून त्या वस्तू ट्रेमध्ये ठेवायच्या आहेत. जो हे काम पूर्ण करेल तो जिंकणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हे पाहायला कदाचित सोपं वाटत असेल, मात्र दुसरं कोणी आपल्याला दुसऱ्या बाजूने खेचत असेल तर पुढे जाऊन हे करणं किती अवघड आहे याचा तुम्ही विचार करू शकता. मुलगी जिंकण्यासाठी खूप प्रयत्न करते आणि शेवटची वस्तू ट्रेमध्ये ठेवण्या अगोदरच मुलगा तिला मागे खेचतो व मुलगा त्या खेळात जिंकतो. मुलगी जरी हारली असेल तरी लोकांच्या मते ती मुलगीच जिंकलेली आहे आणि तिचं लोक जोरदार कौतुक करत आहे. या खेळाबाबत तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच व्हायरल व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.